नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काव्या आणि जीवाची मैत्रीण घरी आलेली असते अनिशा, आणि ती आरडाओरडा करत असते की आता बोलव ना काव्याला, मलाही बघायचं आहे तिला. तर त्यानंतर मात्र आता घाबरून जीवा लगेचच तिथे पार्थ येतो, त्याची ओळख करून देतो की हा माझा पार्थदादा आहे, याच्याबरोबर लग्न झालं आहे काव्याचं. हे ऐकून मात्र अनिशाला प्रचंड धक्का बसतो आणि ती काही बोलणार इतक्यातच तिथे लगेच काव्या धावत येते. अगं तू इथे कशी काय आली अचानक? तर तेव्हा मात्र ती म्हणते मी तुला सरप्राईज द्यायला आले होते. तर वसुंधरा लगेच म्हणते हो पण हीच सरप्राईज झालेली दिसते. आणि असं म्हणून आता काव्या मात्र तिला तिच्या रूममध्ये घेऊन जाते, घडलेला सगळा प्रकार तिला सांगू लागते. तेव्हा तिची मैत्रीण तिला सांगते की तू एक काम कर, तू आता घरच्यांना सांगून टाक तुमच्या प्रेमाबद्दल आणि सगळ्यात आधी जीवाला कन्व्हिन्स कर डिवोर्स देण्यासाठी. तेव्हा काव्या म्हणते मी खूप प्रयत्न केले ग, पण तो साधा माझ्याकडे नजर वर करून सुद्धा पाहायला तयार नाही आणि मग मी काय करू तेच कळत नाही मला. परंतु तरीही ती सांगते तू काही पण कर, पण असं आयुष्य वाया जाऊ देऊ नको, तू त्याला कन्व्हिन्स कर आणि आता नाही सांगितलं तर फार उशीर होऊन जाईल. आणि त्यामुळे आता काव्यालाही तिचं म्हणणं पटत असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र तिची मैत्रीण सांगत असते तू आता निर्णय लवकर घे. दुसरीकडे आता गाडीमध्ये नंदिनी जीवाला म्हणत असते की आता मात्र तिची ही अनिशा मैत्रीण भेटली, आता लवकरच जीविका सुद्धा भेटली पाहिजे. हे ऐकून मात्र आता जीवाला धक्का बसतो आणि तो जोरातच ब्रेक दाबतो. दुसरीकडे मात्र वसुंधरा आणि रम्या एकमेकींशी बोलत असतात, ही हिची मैत्रीण एवढी खास होती तर आपल्याला लग्नात कशी दिसली नाही, आणि तिच्यावर संशय येतो, नक्कीच आपल्याशी काव्या खोटं बोलते आहे, काहीतरी मोठं आहे ती आपल्यापासून लपवते आहे. इकडे मात्र आता काव्या मानिनीशी गप्पा मारत असते तेव्हा ती म्हणते काकू मी खरंच माझ्या मनातलं सगळं सांगू का? तर तेव्हा ती होकार देते, हो सांग ना, मन मोकळेपणाने बोल तू. तर लगेचच आता काव्या सांगू लागते माझं, आणि आता पूर्ण वाक्य ती करणार तेव्हा लगेचच मानिनी म्हणते बोल ना, काय सांगायचं आहे, काय आहे तुझ्या मनात? आणि इकडे मात्र काव्या विचारात पडते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.